बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
इंडियन ग्रुप अनिलनगर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर शहरातून भव्य मिरवणूक. पंढरपूर इंडियन ग्रुपच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. इंडियन ग्रुपच्या वतीने अनिल सावंत, नागेश भोसले, प्रतापजी गंगेकर, नगरसेवक पवार यांच्या उपस्थितीत व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. अनिल नगर येथील इंडियन ग्रुपच्या वतीने भव्य मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. लहान मुलांना मावळ्याच्या पोशाखात सजवण्यात आले होते. तसेच कार्यकर्ते भगवे कपडे व टोप्या फेटे बांधून तसेच महिला फेटे बांधून मिरवणुकीत सहभागी झालेल्या मोठ्या प्रमाणात महिला दिसत होत्या. तसेच घोड्यावरती लहान मुलांना मावळ्याच्या पोशाखात बसवून पंढरपूर शहरातून भव्य दिव्य असे मिरवणूक अनिल नगर भागातून पहिल्यांदाच निघाल्याची चर्चा पंढरपूर शहरातून नागरिकातून होताना दिसून येत होते. या मिरवणुकीमध्ये लहान मुले मुली यांनी लेझिम खेळण्याचे व काट्या फिरवण्याचा खेळ दाखवण्यात आले. पंढरपूर शहरातून इंडियन ग्रुपच्या मोठ्या प्रमाणात कौतुक करण्यात आले होते.
Rohidas,
Raigad किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची.
शिवबा संगे जिद्दीने.